मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. बघा, भरपूर मेसेज आहेत की ताई तुम्ही व्हिडिओज टाकत नाही, तुमचे व्हिडिओज येत नाही. तर तुम्हा सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल, चला तर मी तुम्हाला सांगते की मी सध्या ऑनलाईन कोर्स घेत आहे. आता ज्यांना कोणाला ऑनलाईन कोर्स करायचा असेल तर भरपूर जणांचे मेसेज पण आहेत की ऑनलाईन कोर्स जॉईन कसा करायचा. तर ऑनलाईन कोर्स तुम्हाला जॉईन कसा करायचा आहे, प्ले स्टोअरवरून Patil_Bhagyashree creation हे ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुम्हाला भरपूर कोर्स दिसतील आणि सर्व कोर्सवरती रक्षाबंधनमुळे आठ आणि नऊ तारीख, ओके, आठ तारीख नऊ तारीख दोन दिवस स्पेशल दहा टक्के डिस्काउंट चालू आहे. तर तुम्ही कोणताही कोर्स तिथून घेऊ शकता, त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि रेकॉर्डेड व्हिडिओ लाईफ टाईमसाठी कायमस्वरूपीसाठी तुमच्याचकडे असतील. तुम्हाला काही वाटलं तर माझा एनी टाईम तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे, ओके. आणि येत्या वीस ऑगस्टपासून आपला basic to advance blouse course सुरू होतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदी बेसिकपासून तर ॲडव्हान्स बोटनेकपर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज शिकवले जाणार आहेत. ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी नक्की जॉईन करा. अजून पण तुम्हाला कोर्सबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो की कटोरी व्यवस्थित बॉडीमध्ये बसत नाही, ओके. तर कटोरीला शेप देण्याची पण एक पद्धत असते. आपण काय करतो, डायरेक्टली हवा तिथून राऊंड शेप देऊन टाकतो, तर तसं नाही करायचं, ओके. आता प्रत्येकाची प्रत्येकाची बॉडी ही वेगळी वेगळी असते, तर बॉडीनुसार आता बघा माझी बॉडी कशी फ्लॅट आहे तर माझी जी छातीची साईज आहे ती कमी आहे, मग छातीच्या साईजनुसार कटोरी छोटी येईल आणि त्याचा हा जो इकडचा साईड पार्ट आहे हा मोठा येईल, ओके. हा जो साईड पार्ट तुम्हाला दिसतोय हा मोठा येईल. आणि ज्यांची साईज मोठी असेल, माझ्या खूप हेल्दी असतील त्या, ओके, छाती छातीची साईज त्यांची जास्त असेल तेव्हा कटोरी त्यांची मोठी येईल आणि हा साईड पार्ट त्यांचा छोटा होऊन जाईल, ओके. असं असेलच तर मग तुम्ही आकार देताना प्रत्येक साईजसाठी सेम आकार द्यायचा नाही. कटोरी वाढवण्यासाठी पण काहीतरी ट्रिक ट्रिक टिप्स असतात, काही पद्धत असते, तशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवून घ्या, ओके. तुम्हाला नक्की काहीतरी रिझल्ट मिळेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आज काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. हे बघा, आपला हा कटोरी ब्लाऊज आहे. आपण इथून शोल्डर मार्क करतो. मी अंदाजे केलेला आहे, इथं मी काहीच मार्क वगैरे केलेला नाही, मेजरमेंट नाही टाकलं, ओके. तर बघा, वरती आपण शोल्डरच्या निम्म टाकत असतो, तिथून एक इंच डाऊन जातो, बंद बाजूकडून अडीच इंचावरती मार्किंग करतो. हे क्रॉस मार्क जोडलं आपण, तर इथून आपण जे मायनस केलेलं आहे हे शोल्डर मायनस करण्यासाठी पण काहीतरी चार्ट आहेत, सूत्र आहे, ते आपल्याला वे वेगळ्या वेगळ्या गळ्याच्या शेपनुसार, शोल्डर पट्टीनुसार, गळा डीपनुसार हे चेंज करावं लागतं, ओके. त्यानुसार आपण मुंड्याला आकार देतो. मुंड्याला आकार देण्यासाठी पण साईजनुसार फॉर्म्युला आहे, अंदाजे असं काही मार्क करायचं नाही, ओके. इथून आपण गळ्याला आकार देतो, खाली योक पट्टी, योकपट्टीचं मेजरमेंट आपलं घेणं महत्त्वाचं आहे. ओके, जेव्हा पण तुमची ब्लाऊजची जी पण उंची असेल, योकपट्टी कशी काढायची, ब्लाऊजची जेवढी पण तुमची रेडी उंची असेल ना त्या उंचीला डिवाइड बारा करा आणि मग योकपट्टीचं मार्किंग करायचं. तुमची उंची भले कितीही असू द्या, मग योकपट्टीचं जर तुम्ही मार्किंग केलं ना तर वरती तुम्हाला जो हा कप मिळणार आहे, कटोरीचा जो तुम्हाला पप मिळेल किंवा कटोरी तुमच्या बॉडीमध्ये परफेक्ट बसेल, तर तेव्हा अशा पद्धतीने तुम्हाला उंची डिवाइड बारा जे पण मिळालं ते तुमचं योकपट्टीची उंची असेल. किती घ्यायची आहे, दोन इंच, सव्वा दोन इंच, अडीच इंच अशी अंदाजे घ्यायची नाही. तयार उंची डिवाइड बारा. क्लिअर? योकपट्टीचं मार्किंग करा. आता ही कटोरी आपली निघालेली असते. ओके, ही कटोरी आपली अशी निघते, अशी एक कटोरी निघाली समजा. मग कटोरीला वाढवण्यासाठी पण काही पद्धत असतात. बघा, हुकाय पट्टीकडून अर्धा इंच वाढवावी लागते, इथून पण वरती अर्धा इंच वाढवायची. अर्धा इंच वाढवल्यानंतर हा जो शेप आपण दिलेला आहे या पूर्ण लाईनचे चार भाग करायचे. चार भाग कसे करायचे त्याला इंच टेपने मोजून घ्या. ही लाईन तुमची किती येते, समजा आता मी ही लाईन मोजली, एक्झाम्पल, आता मी ही लाईन मोजली, किती आली माझी, आठ इंच आली. ओके, आठ इंच माझी ही लाईन आली. मग ह्या लाईनचे चार भाग करायचे आहे. मग चार भाग कसे करणार, आठ इंचला डिवाइड फोर करा. ओके, तुम्हाला मिळेल दोन इंच. मग इथून दोन दोन इंचावरती मार्क करायचं, तुमचं जे पण लाईन येईल त्याला डिवाइड फोर करा. समजा मी इथं आता आठला डिवाइड फोर केलं, दोन इंच दोन इंच दोन इंच असं मार्किंग केलं. म्हणजे इथं जे पहिलं जे हे जे मार्किंग आहे इथून अर्धा इंच बाहेर जायचं आहे, किती, झिरो पॉईंट पन्नास. दुसरं जे मार्किंग आहे तिथून आपल्याला झिरो पॉईंट सेव्हन्टी फाय पाऊण इंच. तिसरं मार्किंग आहे तिथून आपल्याला कम्प्लिटली एक इंच बाहेर जायचं आहे. ओके, चौथं मार्किंग आहे तिथून वन पॉईंट ट्वेंटी फाय सव्वा इंच, वन पॉईंट ट्वेंटी five. आणि हे जे खालचं मार्किंग आहे इथं वन पॉईंट पन्नास दीड इंच. मग इथून जेव्हा आपण असं मार्क करत गेलो बघा असा हा शेप वाढत वाढत जाईल, वाढला इथं जोडतो, इथं पण आपल्याला दीड इंच एक मार्क करायचं, ही लाईन इथं जोडायची, इथून ह्या टोक आणि ह्या टोक ह्या दोन्हीचा सेंटर घ्यायचा, सेंटर पासून खाली एक इंच डाऊन जायचं, प्रत्येक मापासाठी एकच इंच डाऊन जायचं. एक इंच डाऊन गेलो, आता हा टोक आपण इथं जोडायचा, हे पण इथं जोडा. परफेक्ट. कटोरी आता मी ही अंदाजे वाढवून घेतली, पण तुमची साईज कोणतीही असू द्या, तुमची छातीची साईज कोणतीही असू द्या, तुमची जी ही कटिंग मधून निघालेली ही जी कटोरी असेल ही कटोरी ट्रेस करा आणि जसं इथं मेजरमेंट दिलेलं आहे सेम मेजरमेंट प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला असे मार्क करायचे आहे. अर्धा इंच, पाऊण इंच, एक इंच, सव्वा इंच, दीड इंच, इकडे पण दीड इंच, दीड दीड इंच मार्क केलं, दोन्ही पॉईंटचं सेंटर घेतला, सेंटर पासून खाली एक इंच डाऊन जायचं प्रत्येक मापासाठी. ओके, अशी तुम्ही कटोरी काढली ना तर तुमची कटोरी बॉडीमध्ये परफेक्ट बसेल, एकदम परफेक्ट बसेल. भरपूर साऱ्या टिप्स, ट्रिक आणि काहीतरी टेक्निक आहेत, प्रत्येकाची मेथड वेगळी वेगळी असते. ओके, पण तुम्हाला जर एकदम परफेक्ट असे ब्लाऊज शिकून घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की एक वेळा आपला हा कोर्स जॉईन करून बघा. रक्षाबंधनमुळे दहा टक्के डिस्काउंट चालू आहे आणि कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला लाईफ टाईमसाठी मिळतील. मैत्रिणींनो, चला थांबूया. मला पण ऑनलाईन क्लासमुळे मला पण जमत नाही, पण तुमचे जे आपण कमेंट येतात, जे आपण रिक्वेस्ट येतात की ताई आम्हाला ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवून द्या, कसं असेल, तर तेवढं माझ्याकडनं जेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येते. अजून तुम्हाला माझ्याकडून काही नवीन माहिती करून घ्यायची असेल, काही शिकून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला का, तुमच्यासाठी किती युजफुल होता मला ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला, ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा व्हिडिओ थांबूयात. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटणार आहोत. लगेच तुम्ही प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा आणि ॲपमधून तुम्हाला हवा तो कोर्स तुम्ही परचेस करू शकता. Thank you so much, video लास्टपर्यंत बघितला. बाय.